Ramakrishna Hari. माझ्या सर्व वारकरी बांधवांना एक विनंती आहे. वारकरी संप्रदायातील एखादी कला हस्तगत करण्यासाठी आपल्याला 12 वर्ष तपश्चर्या करावी लागते, तेव्हा ती कला एखाद्याला प्राप्त होते. मग ते कीर्तन, प्रवचन, व्याख्यान, कथा, गायन, वादन कोणतीही असो. आणि ही कला बजावत असताना, सेवा बजावत असताना वारकरी संप्रदायामध्ये आपण सतत रात्रंदिवस फिरतो आणि त्यामध्ये एकतरी आपल्याला वेळेला भोजन होत नाही आणि वेळेला पूर्ण झोप होत नाही. याचा परिणाम आपण अनेक रोगांना आमंत्रण देत असतो. दुसरी महत्त्वाची एक गोष्ट अशी घडते, योग्य झोप न झाल्यामुळं कार्यक्रम करून परत यायला पाहतो लगेचच, आणि येत असताना एखादं संकट आपण आपल्यावर ओढवून घेतो. यामध्ये माझे परममित्र आदरणीय वैकुंठवासी माऊली महाराज कदम आणि आदरणीय वैकुंठवासी दत्ता महाराज मुडेकर यांच्यावर नको तो प्रसंग ओढवला. अपघाती मृत्यू झाला, त्यांना देवाज्ञा झाली, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. पण यापुढून आपण सर्वजण शहाणे होऊन, दक्ष राहून वारकरी संप्रदायाच्या सेवा बजावण्यासाठी जोपर्यंत आपला देह व्यवस्थित आहे तोपर्यंत सेवा करता येते. म्हणून कथेची सामुग्री देह अवसानावरी या न्यायाने कथा करण्यासाठी आपलं देह सुरक्षित पाहिजे, यथायोग्य पाहिजे. याकरिता आपण कार्यक्रमात किती जरी व्यस्त असलो तरी पूर्णपणे झोप घेणे आणि वेळेवर जेवण करणे या दोन गोष्टी अजिबात विसरू नका. हे आपणा सर्वांना हात जोडून नम्रतेची विनंती आहे. आणि जे मुडेकर माऊली म्हणजेच दत्ता महाराज आणि कदम महाराज यांच्या घरावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. आणि वारकरी संप्रदायामध्ये सेवा बजावणारे फार थोडे श्रीमंत लोक आहेत, पण बहुतेक लोक रंजले गांजलेले आहेत. आपल्याकडे आर्थिक सुबत्ता नसते, त्यामुळं आपल्या पाठीमागं आपला परिवार, आपले आईवडील, आपली पत्नी, आपली मुलं बाळं उघड्यावर पडतात. खूप हाल अपेष्टाचं जीवन त्यांना पुन्हा जगावं लागतं. याकरिता आपलं असणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणून प्रत्येकाने काळजी घ्या, ही हात जोडून सर्व वारकरी बांधवांना नम्रतेची विनंती. रामकृष्ण हरी.